चोरीचा हल्ला, नेवासा फाटा ते गेवराई मार्गावर फिर्याद दाखल. घटना 31 मार्च 2025, गोंडेगाव चोफुली जवळ गेवराई येथील दिपक विठ्ठल काकडे यांनी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंदविला आहे. या घटनेत दोन अनोळखी चोरट्यांनी दुपारी 3 वाजता नेवासा फाटा ते गेवराई मार्गावर दिपक काकडे यांना चाकूच्या धाकावर लुटले. फिर्यादीनुसार, दिपक काकडे हे त्यांच्या भाच्यांसोबत नेवासा फाटा शिंदे हॉस्पिटलवरून औषध उपचार करून मोटारसायकलवर जात असताना गोंडेगाव चोफुली जवळ एका मोटारसायकलवरून दोन चोरटे आले. त्यांनी गाडी आडवी लावून चाकूच्या धाकावर त्यांच्याकडील 9,000 रुपये रोख रक्कम आणि 29,000 रुपये किमतीची सोन्याची चैन हिसकावली. चोरट्यांनी दिपक काकडे यांना मारहाण केली आणि त्यांच्याजवळील पैसे व सोन्याची चैन चोरून घेतली. दिपक काकडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली असून, त्यांनी चोरट्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की, या दोघांना ते ओळखू शकतात आणि न्याय मिळवण्यासाठी त्यांना विश्वास आहे. पोलीस तपास करत असून चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. स्थानिक नागरिकांना या चोरट्यांविषयी कोणतीही माहिती असल्यास त्यांनी पोलिसांना मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन करण्यात आले आहे.